नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला Hanuman चालीसेचा मराठीमध्ये संपूर्ण अर्थ सांगणार आहे. आपण Hanuman chalisa रोज म्हणतो, ऐकतो, पण प्रत्येक शब्दाचा शब्दशः अर्थ समजत नाही. म्हणून तुमच्यासाठी संपूर्ण Hanuman chalisa मराठीत अनुवादन केलेलं आहे. श्री गुरु चरण सरोज रज निजमन मुकुरु सुधारी, बरनऊ रघुबीर बिमल जसु जो दायक फलचारी. अर्थ, श्री गुरुचरणाच्या चरणकमळाच्या धुळीने आपल्या मनरूपी आरशाला पवित्र करून श्री रघुवीरांच्या निर्मल यशाचे वर्णन करत आहोत, जे की चारही फळ प्राप्त होईल: धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बलबुद्धी विद्या देहु मोहि हरऊ कलेश बिहार. अर्थ, हे पवन कुमार, मी आपले ध्यान करतो. माझे शरीर आणि बुद्धी निर्बल असल्याचे, पण मला शारीरिक बल, सद्बुद्धी आणि ज्ञान देऊन माझ्या दुःखाचा आणि दोषांचा नाश करावा.
आपण तर जाणतात.
जय hanuman ज्ञानगुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवनसुतनामा. अर्थ, श्री हनुमंता, आपला विजय असो. आपलं ज्ञान आणि गुण हे अथांग आहे. हे कपीश्वरा, आपला विजय असो. तिन्ही लोक म्हणजे स्वर्गलोक, भूलोक आणि पाताळ लोकातही आपली कीर्ती आहे. हे पवनसुत अंजनी नंदना, आपल्यासारखे दुसरे शक्तिशाली कोणीही नाही. महावीर विक्रम बजरंगी, कुमती निवार सुमती के संगी, कंचन बरन बिराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. अर्थ, हे महावीर बजरंगबली, आपल्यामध्ये विशेष पराक्रम आहे. आपण अशुद्ध बुद्धी दूर करणारे आणि शुद्ध बुद्धी प्रदान करणारे आहात. आपण सोनेरी रंग, सुंदर कपडे, कानात कुंडल आणि कुरळे केसांनी सुशोभित आहात. हात वज्रवो ध्वजा विराजे, कांधे मोह जनेऊ सांजे, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगबंदन. अर्थ, आपल्या हातात वज्र आणि ध्वजा आहे आणि खांद्यावर मुंजीच्या जानव्याची शोभा आहे. शंकराचे अवतार हे केसरी नंदन, आपल्या पराक्रमाची आणि महान यशाची संपूर्ण संसारात वंदना होते. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर, प्रभू चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. अर्थ, आपण प्रकांड विद्येचे ज्ञाता आहात, गुणवान आणि अत्यंत कार्यकुशल होऊन श्रीरामाचे कार्य करण्यास उत्सुक असता. आपण श्रीरामचरित ऐकण्यात रस घेता. श्रीराम, सीता आणि लक्ष्मण आपल्या हृदयात वास करतात. सूक्ष्म रूप धरी सियही दिखावा, बिकट रूप धरी लंक जरावा.
भीमरूप धरी असुर संहारे, रामचंद्र के काज संवारे. अर्थ, आपण आपलं लहानसं रूप धारण करून सीतेला दाखवलं आणि भयानक रूप घेऊन लंकेला दहन केला. आपण विक्राळ रूप घेऊन राक्षसांचा वध केला आणि श्रीरामचंद्राच्या उद्देशांना यश मिळवून दिले. लाय संजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हर्षि उर लाए, रघुपती किनी बहुत बडाई, तुम मम प्रिय भरतही समभाई. अर्थ, आपण संजीवनी बोटी आणून लक्ष्मणाचे प्राण वाचवले, ज्याने आनंद होऊन श्रीरामाने श्रीरामाने आपल्याला हृदयाशी लावले. श्रीरामचंद्राने आपली खूप प्रशंसा केली आणि म्हटले की तुम्ही माझ्या भरतसारख्या भावाप्रमाणे आहात. सहज बदन तुम्हारे जस गावे, अस कही श्रीपती कंठ लगावे, सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहिसा. अर्थ, श्रीरामाने आपल्याला हे म्हणत हृदयाशी लावले की तुमचे यश हजारो मुखाने गाजवण्यासारखे आहे. श्री सनक, श्री सनातन, श्री सनंदन, श्री सनतकुमार हे मुनी व ब्रह्मदेवता, नारद, सरस्वती, शेषनाग सर्व आपले गुणगान करतात. जम कुबेर दिगपाल जहाते, कभी कोविद कही सके कहाते, तुम उपकार सुग्रीव ही किना, राम मिलाये राजपद दीना. अर्थ, यमराज, कुबेर, इतर सर्व दिशांचे रक्षक, कवी, विद्वान, पंडित किंवा कोणीही आपल्या यशाचे पूर्णतः वर्णन करू शकत नाही. पण श्रीरामाशी सुग्रीवाची भेट करून सुग्रीवावर उपकार केले, ज्यामुळे तो राजा झाला. तुम्हारे मंत्र बिभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना, जुग सहस्र जोजस पर भानु, लील्यो ताही मधुर फल जानु. अर्थ, आपल्या उद्देशांचे बिभीषणाने पालन केलं, ज्याने ते लंकेचा राजा झाला. हे सर्व जगाला माहीत आहे. सूर्य अति दूर इतक्या अंतरावर आहे की जिथे पोहोचण्यास हजारो युग लागतील, अशा हजारो युगाच्या अंतरावर स्थित सूर्याला आपण गोड फळ म्हणून गिळून गेलात. प्रभू मुद्रिका मेलिमुख माही, जलधी लांघी गए अचरज नाही, दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते. अर्थ, आपण श्री रामचंद्राची अंगुठी मुखात ठेवून समुद्र पार केलं, यात आश्चर्य करण्यासारखं आहे. संसारात जितकेही अवघड काम असेल तरी ते आपल्या कृपेने सोपं होऊन जातं. राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे, सब सुख लहे तुम्हारी सरणा, तुम रक्षक काहू को डरना. अर्थ, श्री रामचंद्राच्या दारावरील आपण राखणदार आहात, ज्यांच्या आज्ञेशिवाय कोणालाही आत प्रवेश मिळू शकत नाही. अर्थात आपल्याला प्रसन्न केल्याशिवाय रामकृपा दुर्लभ आहे.
आपल्या शरणी येणारा प्रत्येक भक्त आनंद प्राप्त करतो आणि आपण रक्षा करणारे असल्यावर आम्हाला कशाचीही भीती नाही. आपन तेज तुम्हारे आपे, तीनों लोक हाकसे कापे, भूत पिसाच निकट नहीं आवे, महाबीर जब नाम सुनावे. अर्थ, आपल्याशिवाय आपला वेग कुणीही थांबवू शकत नाही. आपल्या गर्जनेने तिन्ही लोक थरथर कापतात. जिथे महावीर हनुमानाचे नाव घेतलं जातं तिथे भूत पिशाच जवळ देखील फिरकणार नाहीत. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा, संकट ते hanuman छुडावे, मनक्रम वचन ध्यान वो लावे. अर्थ, वीर hanuman आपला निरंतर जप केल्याने सर्व रोग दूर होतात आणि सर्व पीडा नाहीशा होतात. हे hanuman, विचार, कर्म आणि बोलण्यात ज्यांचं लक्ष आपल्यात असतं त्यांना आपण सर्व संकटातून मुक्त करता. सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा, और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे. अर्थ, तपस्वी राजा श्री रामचंद्र श्रेष्ठ आहे, ज्यांच्या प्रत्येक कार्याला आपण सोपं केलं आहे. ज्यांच्यावर आपली कृपा असते त्यांच्या इच्छेला अशा प्रकारे फळप्राप्ती होते. त्यांची मर्यादा सांगता येऊ शकत नाही. चारो जुग परताप तुम्हारा, है परसिद्ध जगत उजियारा, साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे. अर्थ, चारी युगामध्ये सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुगात आपले यश पसरलेलं आहे. जगात आपली कीर्ती प्रकाशमान आहे. श्री रामचंद्राचे लाडके आपण सज्जनाची रक्षा करता आणि दुष्टांचा विनाश करता. अष्टसिद्धी नऊ निधी के दाता, असबर दीन जानकी माता, राम रसायन तुम्हारे पासा, सदा रहो रघुपती के दासा. अर्थ, आपल्याला देवी जानकीकडून असे वरदान प्राप्त आहे ज्याने आपण कोणालाही आठ सिद्धी आणि नऊ निधी देऊ शकता. आपण निरंतर श्री रघुनाथाच्या चरणात राहता, ज्यामुळे आपल्याकडे वृद्धापकाळ आणि असह्य आजारपणा नाश करण्यासाठी राम नाम औषधी आहे. तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुःख बिसरावे, अंत काल रघुबरपुर जाई, जहा जन्म हरी भक्त कहाई. अर्थ, आपलं भजन केल्याने श्रीराम प्राप्त होतात आणि जन्म जन्मांतराचे दुःख दूर होतात. आपल्या शरणात राहूनच अंतिम काळात श्री रघुनाथ धाम अर्थात वैकुंठात जाता येऊ शकतं आणि जिथे जन्म मात्र हरिभक्तांच्याच रूपात मिळतो. और देवता चित्त न धरई, हनुमत सेई सर्व सुख करई, संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा. अर्थ, हे hanuman, आपली सेवा केल्याने सर्व प्रकारचे सुख प्राप्त होतात, मग इतर देवतांची गरज भासत नाही.
हे वीरा हनुमाना, आपलं नामस्मरण केल्याने सर्व संकट आणि वेदना नाहीशा होतात. जय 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 hanuman गोसावी, कृपा करोहु गुरुदेव की नाई, जो सतबार पाठ कर कोई, छूट ही बंदी महासुख होई. अर्थ, हे स्वामी hanuman, आपली जय असो, जय असो, जय असो. आपली माझ्यावर कृपा, आपली माझ्यावर कृपाळू गुरु समान कृपा असावी. शंभर वेळा hanuman chalisa पाठ केल्याने सर्व बंधनातून मुक्ती मिळते आणि परम आनंदाची प्राप्ती होते. जो य पढे hanuman chalisa, होय सिद्धी साकी गौरीसा. तुलसीदास सदा तुलसीदास सदा हरी चेरा, कीजे नाथ हृदय महडेरा. अर्थ, भगवान शंकर साक्षी आहे की ज्यांचे पाठ केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतील, निश्चितच यश प्राप्ती होईल. हे नाथ हनुमाना, तुलसीदास सदा चरणाचे दास आहेत, म्हणून आपण त्यांच्या हृदयात वास करा. पवन तनय संकट हरण मंगल मूर्ती रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप. अर्थ, हे संकटमोचन पवनकुमार, आपण आनंद मंगळ स्वरूप आहात. हे देवराज, आपण श्रीराम, सीता आणि लक्ष्मणासह माझ्या हृदयात राहावे हीच इच्छा आहे. श्री रामचंद्र की जय, पवनसुत hanuman की जय. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.